नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे महाराष्ट्रातील आणि देशातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा बाजार भाव. त तसेच मित्रांनो, आज दक्षिण भारतातील कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा नवीन कांदा हा किती बाजार समितीमध्ये दाखल झाला, त्याला काय बाजारभाव निघाले, या सर्वांची माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, <clears throat> आज आपण सुरुवात ही करणार आहोत दक्षिण भारतातल्या बाजार समितीपासून. तर आपण प्रथम बघणार आहोत हैदराबाद. हैदराबादला आज मित्रांनो जो कर्नूल आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा आहे इच्छा जवळपास पंचेचाळीस गाड्या, महाराष्ट्रातील कांद्याच्या पस्तीस गाड्या आणि जो भागलकोट येथील दहा गाड्यांची आवक आज हैदराबादला दाखल झाली. यामधून मित्रांनो या यामध्ये मित्रांनो जो एखादा आहे तो पाच हजार दोनशे रुपयापर्यंत, जो सुपर बिग साईज कांदा आहे हा चार हजार पाचशे ते पाच हजार रुपयापर्यंत, मुक्कल कांदा चार हजार ते चार हजार चारशे रुपयापर्यंत, मीडियम कांदा तीन हजार सहाशे ते तीन हजार नऊशे, गोल्टा कांदा तीन हजार तीनशे ते तीन हजार सहाशे, गोल्टी कांदा दोन हजार आठशे ते तीन हजार दोनशे आणि जोड कांदा एक हजार आठशे ते दोन हजार पाचशे रुपयापर्यंत आज हैदराबादला विकला. तसेच मित्रांनो, जो आंध्र प्रदेशचा कर्नूलचा जो नवीन कांदा आहे पंचेचाळीस गाडी, याला दोन हजार पाचशे ते तीन हजार, तर जास्तीत जास्त मित्रांनो तीन तीन हजार पाचशे रुपयापर्यंत दर हैदराबादला निघाला. त्यानंतर मित्रांनो म्हैसूरला पण आज <clears throat> जो को कोकोनट साईज जो मित्रांनो बिग कांदा आहे त्याला चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपयापर्यंत दर दर निघाला. मीडियम कांद्याला चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपयापर्यंत दर निघाला. तसेच मित्रांनो म्हैसूरला जो कर्नाटका आणि आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आहे त्या मीडियम कांद्याला तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपयापर्यंत आज कांदा बाजार भाव हा निघाला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील कांदा बाजार भाव. बेंगलोरला आज मित्रांनो दोनशे पंच्याऐंशी ट्रक हे जुन्या कांद्याचे दाखल झालेले आहेत, ज्यामधून सुमारे सत्तावन्न हजार चारशे चार बॅग कांद्याची आवक झाली. त्यामध्ये मित्रांनो काही लॉट हे चार हजार आठशे ते पाच हजार रुपयापर्यंत जे महाराष्ट्रातले काही लॉट आहेत. त्यानंतर मित्रांनो जो मोठा कांदा आहे हा चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपये, मुक्कल कांदा चार हजार ते चार हजार पाचशे रुपये आणि जो मीडियम कांदा आहे हा तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयापर्यंत आज बेंगलोरला विकला आहे. तसेच मित्रांनो बेंगलोरला कर्नाटका आणि कर्नाटकाचा मित्रांनो नवीन कांदा जो आहे हा दोनशे ट्रक एवढ्या प्रमाणात आज बेंगलोरला दाखल झालेला आहे. या नवीन कांद्याचा मित्रांनो जो मुक्कल कांदा आहे हा चार हजार ते चार हजार दोनशे रुपये आणि जो मीडियम कांदा आहे हा तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयापर्यंत आज बेंगलोरला विकला आहे. आज मित्रांनो बेंगलोरला आवक ही घटली आहे, पण आवकेसोबतच थोडेसे आपल्याला कांदा बाजार भावही मित्रांनो थोडेसे कमी आपल्याला बेंगलोरला दिसत आहेत.
यानंतर मित्रांनो आपण जे महाराष्ट्रातल्या काही बाजार समित्या आहेत यातले आकडे पाहा पाहणार आहोत. आज मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगावला सुमारे दोनशे एकोणवीस वाहनं हे दाखल झाले, ज्यामधून दोन हजार पाचशे क्विंटल कांदा हा दाखल झाला. ज्यामध्ये जो उन्हाळ कांदा आहे त्याला कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार आठशे दोन रुपये, तर सरी दर हे चार हजार सहाशे रुपये एवढे निघाले आहेत. त्यानंतर मित्रांनो निफाडला जर आपण बघितलं तर निफाडला आज दोनशे वाहनांची आवक दाखल झाली, ज्यामधून उन्हाळ कांद्याला कमीत कमी दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार आठशे पन्नास, तर सरासरी दर हे चार हजार सातशे रुपयापर्यंत आज निफाडला मित्रांनो निघाले आहेत. यानंतर आपण नांदगाव नाशिक येथील जर आपण बघितलं तर नांदगाव नाशिकला एकशे एक्कावन्न कांद्याच्या गाड्या ह्या दाखल झाल्या, ज्यामध्ये मित्रांनो कमीत कमी एक हजार सातशे, जास्तीत जास्त चार हजार पाचशे नव्याण्णव, तर सरासरी दर हे चार हजार दोनशे रुपयापर्यंत आज निघाले आहेत. मित्रांनो आज जी नवीन कांद्याची आवक आहे, आपण जर बेंगलोरमध्ये पाहिलं तर नवीन कांद्याच्या आवकेत आपल्याला थोडीशी घट ही दिसत आहे. काल दोनशे वीस टकांची आवक दाखल झाली होती आणि या दोनशे टकांची आवक दाखल झाली आहे. कारण मित्रांनो आपल्याला काल बाजारभावात थोडीशी घट ही आवकेच्या दबावामुळे पाहावयास मिळाली होती, त्यामुळेच शेतकऱ्यांनी कुठंतरी कांद्याची जी आवक आहे ही कमी केल्याची दिसत आहे. त्यानंतर यानंतर मित्रांनो आता जी कांद्याची निर्यात आहे ही मित्रांनो आता चालू झालेली आहे, त्यामुळेच आता आगामी काळात थोडीशी कांदा बाजारभावात वाढ ही आपल्याला पाहावयास मिळू शकते. तर मित्रांनो कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.